नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rock,s. तर आज आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री डॉक्टर शंकरराव चव्हाण यांचा जन्मदिवस. तर त्या जन्मदिवसानिमित्त स्मृती सोहळा दरवर्षीप्रमाणे यावर्षी आयोजित केलेला आहे. चला तर मग 2025चा स्मृती सोहळा कसा पार पडतो ते चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, हे आपल्या नांदेडचे शंकरराव चव्हाण नवीन प्रेक्षागृह ज्याचे आजच ओपनिंग झालेली आहे. आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री तसं आपल्या नांदेडचे खासदार श्री अशोकराव चव्हाण साहेब यांच्या हस्ते आज ओपनिंग झालेली आहे या प्रेक्षागृहाची. अतिशय सुंदर असं बांधकाम आहे मधून, खूप सुंदर. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघूयात मध्ये कसं आहे ते. चला तर मग जाऊयात आपण सुद्धा मध्ये. तर हे बघू शकतात मित्रांनो, आतमध्ये प्रवेश केल्यानंतर चला आतमध्ये जाऊ.
म्हणजे लेकरं तर एवढे, आता हम दो हमारे दो आहे. मराठवाड्यात तसं नव्हतं, लेकरच कळायचे नाहीत कुठले तर कितवीला आहे. माणूस कामावर आला तर दोन चार पायाखाली यायची लेकर त्याला.
हो ना, मराठवाड्याचा फार दणका आहे आपला. आता ते सुरू झालं हम दो हमारे, आता एक वरच आलंय. मलाही दोन आहेत. तर मराठवाड्यातलं वराड आणि मिस्टर जॉन बोलाचालीला येणार म्हणल्यावर बायकांची लगबग सुरू झाली. चला ग, भर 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 भर, लता कुमुद आका छबू छाया मीना मथी मंगी सुची कल्पी. अगं तुम्हाला कळली का बातमी? नाही. मथुरा वंश तुम्हाला, छबू आत्या तुम्हाला, कोणालाच नाही कळली, फक्त मपल्याला कळली. आता काय करू बाई? अहो बाप्पानं म्हणा तिकडं पत्र पाठवलंय हो, त्याच्यानंतर तिकडून पत्राचं उत्तर येणार आहे हो, तिकडून पत्राचं उत्तर आलं की लग्नाच्या बोलाचालीची तारीख निश्चित होणार आहे हो, लग्नाची तारीख निश्चित झाली की लग्न लंडनला ठरणार आहे हो. आणि साहेब लग्न लंडनला ठरलं की तुम्ही मी लता कुमुद आका छबू छाया मीना मथी मंगी सुची कल्पी तुमच्या आमच्या लेकर बाळ पोटे सोटे शेजार पाजार आपल्याला समजायला जायला मिळणार बाई. वराड नांदेडून निघालं, पुण्याला गेलं. तिथं चव्हाण साहेबांनी रेल्वेच बुक केली होती, कारण एसटीने काय होते, एसटी केली साहेबांनी तर टपावर बसते माणसं. तर रेल्वे बुक केली, रेल्वेमध्ये अख्खं नांदेडचं वराड बस, साहेबही रेल्वेमध्ये सगळ्यांबरोबर, जलनायक सगळ्यांबरोबर. आणि रेल्वे निघाली मुंबईच्या दिशेनं, जायचंय लंडनला. नांदेडच्या बायकांचं चालूच, कसं होईल काय होईल, कसं होईल काय होईल, कसं होईल काय होईल. वराड पोचलं मुंबईला. नांदेडचे लोक आयला एवढी उंच बिल्डिंग असती का? आयला सकाळी निघणारा माणूस संध्याकाळीच खाली यायचं का? वराड सिक्युरिटी चेकिंग मधून जात जात, बर मराठवाड्यातली माणसं प्लॅस्टिकच्या थैल्या, पिशव्या, छत्र्या फित्र्या, रेनकोट. एकाने एवढ्या जोरात तंबाखू मळली की एअर होस्टेसला शिंक आली राव. मोठे विमानाच्या पायऱ्यावर चढले, विमान जम्बो जेट विमान, एक पोट ताडकळस पुण्याचं, वरच्या पायरीवर चढून म्हणलं, आत्या मला एक सांग, समजा आपण या बुंग मध्ये बसलो विमानामध्ये आणि हे विमान वरती गेल्यानंतर बचकन खाली पडलं तर? ह्याच्यासाठी नवस केलता ह्याच्या आईने. घाबरलं मेलं साहेब, ह्याला कुठं न्यायचं म्हणलं ना माझ्या छातीमध्ये धसकन. मागच्या महिन्यात आलं हे हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला, तिथं समजा बायकाच्या मांडीवर बसू बसू म्हणायला, काकू तुमच्या कपाळावरचं कुंकू पुसू.
विमानाच्या आत सिग्नल झाले, बाहेर सिग्नल झाले आणि सिग्नल झाल्याबरोबर अनाउन्समेंट झाली, "Your attention please, passengers are requested not to move and please fasten your belt." काय म्हणायले ग? अगं ते म्हणाले म्हणे आपल्या बाजूला जे पट्टे आहेत ना पट्टे, ते आवळू आवळू घ्या म्हणाले. का म्हणून का माय खुर्च्या पडत्यात का काय? अगं नाही ग, आपल्याला काय आवळा म्हणलं की आवळा. अख्ख्या त्या जम्बो जेट बुमनी नांदेडकर वराड घेऊन निघालं लंडनच्या दिशेनं एकदम. धन्यवाद. मी आपला जास्त वेळ घेतला, मला या ठिकाणी बोलवलं, मला सन्मानित केलं, त्याबद्दल सर्वांचे, नांदेडकरांचे, मराठवाड्यातल्या सगळ्या माणसांचे मनापासून आभार मानतो. जोपर्यंत अंगात ताकद आहे तोपर्यंत वऱ्हाड जिवंत आहे, जोपर्यंत अंगात ताकद आहे तोपर्यंत वारी करत राहणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले शिवभाऊ बायनवाडे यांच्यातर्फे 1000 झाडांचं वाटप होतं आलेल्या मान्यवरांना. हे खूप छान कार्य आहे. प्रत्येकाने एक एक झाड घेऊन आपल्या घरी नेऊन लावायचं. सध्या झाडे लावा झाडे जगवा ही सध्या मोहीम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. तर त्याच्यामध्येच खारीचा वाटा म्हणून शिवकुमार बाईनवाड यांच्यातर्फे झाडे वाटप. तर हा होता मित्रांनो संपूर्ण आजचा ब्लॉग. तर ब्लॉग आवडला असेल तर सगळ्यांनी आपल्या ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या नांदेडच्या यूट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला. तोपर्यंत भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र, जय नांदेडकर.